कुटुंबाची ओळख करून दिली, परंतु त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून दोन तुमच्या अतिशय जवळची माणसं आहेत कोणीतरी, तर त्यांची तुम्ही ओळख नाही करून दिली, तुमच्या मित्रपरिवाराची ओळख नाही करून दिली.
अनंत या.
या वा.
आणि याची बायको आणि हे दोघं माझे लहानपणापासूनचे मित्र, त्यामुळे
hello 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 hello.
hello hello हॅलो.
हा.
आणि तिला मी डार्लिंग म्हणतो.
ओ.
ती जरी याची बायको असली तरी सुद्धा माझी खूप जवळची मैत्रीण आहे.
हा.
आनंद तितकाच जवळचा मित्र आहे आणि हे दोघं माझ्याबरोबर प्रत्येक गोष्टीत आहेत. जसे मित्र आपल्या पाप पुण्य सगळ्या गोष्टीत असतात, तसे हे दोघं माझ्याबरोबर प्रत्येक गोष्टीत आहेत.
बरोबर.
माझ्या बिझनेसमध्ये मला मदत करतायत, खाजगी आयुष्यात कारण नसताना डोकवत आहेत, पण तिथेही ते आहेत आणि ते सगळीकडे आहेत.
वा वा <laughs> वा वा. बरं निकिता, झी मराठीवरती.
सगळ्यात आधी नमस्कार, मी शर्मिला राजाराम शिंदे.
हा.
मी Zee मराठीवर काम करते आणि मी कधी कधी विसरते की मी मालिकेत काम करते. मला सतत असं वाटतं की मी चॅनलमध्ये काम करते,
<laughs>
कारण मी झीवरच काम करते.
वा.
तर पुन्हा एकदा झीवर काम करते. येस,
हो, तेच मी तुला म्हणणार होतो आता की पहिल्यांदा झी वरती काम करताना तुला कसं वाटतंय? बरं का दडपण आलंय तुला असं वाटतंय? चेहरा
तेवढंच राहिलंय.
सातत्याने झीचा एक चेहरा म्हणून तू आमच्या समोर येत असतेस, बरोबर? या मालिकेत सुद्धा तू आहेस. या मालिकेत काय तुझं वेगळेपण काय आम्हाला पाहायला मिळणार आहे?
मला खूप छान वाटतं या मालिकेत काम करताना, कारण मी कुठल्याच फॅमिलीत नाहीये. पहिल्यांदा फॉर अ चेंज मी समरची मैत्रीण आहे आणि एक थर्ड, आपण काय म्हणतो, बर्ड्स I view, एक महत्वाचा व्ह्यू असतो, तो बर्ड्स I view माझा आहे या मालिकेमध्ये.
हम्म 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 हम्म. वा
मी दुरून सगळं बघते आणि समर जसा एक मित्र म्हणून उत्तम आहे आणि एक सगळ्यात घरातला मोठा मुलगा म्हणून जसं सगळ्यांवर प्रेम करतो, सतत एका गिव्हरच्या भूमिकेत असतो, तर आता त्याने रिसिव्हरच्या भूमिकेत यावं असं एक मैत्रीण म्हणून मला खूप वाटतं.
वा वा वा.
म्हणून त्याने लग्न करावं म्हणून मुलगी बघणं, त्याच्या मागे लागणं, हे सगळं आमचं सुरू आहे.
हम्म
आणि मला सतत डार्लिंग डार्लिंग म्हणतो, त्याला कोणीतरी डार्लिंग म्हणावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून त्याचं लग्न आम्ही लवकरच लावणार आहोत.
हम्म. वा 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 वा. आणि आनंद, तू काय म्हणतोस बायकोला?
मी तिला निकिताच म्हणतो, अगच म्हणतो, ती मला वाटेल तसं म्हणते, वाटेल तसं वागवते.
अच्छा अच्छा, ओके. <laughs> वा वा, बरोबर, करेक्ट कपल आहे तुमचं.
आणि मोस्टली हा या दोघांचं पटतं.
हो.
म्हणजे मी जरी बरोबर असलो तरी हिची बाजू कशी बरोबर आहे ही समरला मान्य करावं लागतं दरवेळी.
वा.
कारण मी बरोबरच असते.
हा,
<laughs>
आजही तेच झालं. मी ऑफिसचे वगैरे कपडे, ती नटून आली आहे प्रॉपर. म्हणजे मला हे नाही की अरे मी पण जरा नटणारे, तू पण जरा छान ड्रेस घाल, ऑफिसचं काय, असं काही नाहीये. तिने तिचं ठरवलं आणि ती तिचं रेडी होऊन आली आहे. आणि ती बऱ्याचदा हे सांगते की तू माझे कपडे आणलेस का, ती माझे कपडे वगैरे घेऊन येत नाही, मी सगळं तिचं करायचं असतं.
वा वा. नाही, हा. वा.
आणि आम्हाला दोघांनाही खूप मनापासून वाटतं, कारण आम्ही समरला शाळे कॉलेजमध्ये पाहतोय, दरवेळी समर प्रत्येक गोष्ट अरे ठीक आहे रे, त्याला गरज आहे ना, तो घेऊन गेला असं आहे. आणि आमचं असं होतं की अरे एक मिनिट, पण तुलाही गरज आहे ना, मग तू स्वतःसाठी काहीतरी कर ना. आणि हे करत करत म्हणजे भावंडांना सांभाळत हे सगळं करत आता तो एवढा मोठा झालाय, त्याला मध्येच तो म्हणतो की आता वय झालं, आता कुठे मुलगी मिळणार.
वा.
आणि आम्ही जेव्हा म्हणतो की आता तुझं वय झालं, तेव्हा म्हणतो अरे मी तरुण आहे. आणि आमचं असं
He is confused आणि त्याला क्लॅरिटी यावी आयुष्यात म्हणूनच लग्न करायचंय.
आम्ही प्रयत्न करतोय की नाही नाही मिळेल, एखादी मुलगी मिळेल. आणि आम्ही सतत प्रयत्न करतोय की कुठली ना कुठली तरी मुलीशी भेट घालून द्यावी.
वा.
कधीतरी अशी धडक झाली तर असं वाटतं की हा हीच हीच हीच, आणि तो तिला झिडकारून बाजूला जातो. तो नाही नाही घरी घरी काकूंनी आठवण काढली, काकूंचा फोन आला होता, एवढं सगळं त्याचं चाललेलं असतं.
हा. वा.
सो असं आहे, आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही काही त्याला शेवटपर्यंत सोडणार नाही, त्याचं लग्न लावूनच सोडणार.
येस,
कारण काय आहे, आम्ही ऍक्च्युली दोघं जण प्रॅक्टिकल दाखवत असतो त्याला.
वा.
डेमॉन्स्ट्रेशन, लग्न का करावं?
लग्न झाल्यावर काय काय होतं, का करावं, मग कधीतरी का करू नये असं त्याला वाटतं, पण आम्ही परत ते सुधारतो की नाही नाही कर.
वा.
आणि सॉरी, मला पण हे सांगायचंय की मी मुंबईत आल्यावर माझा पहिला शो मी Zee marathi बरोबर केला होता.
हा. हा. हा.
त्यामुळे मी खूप जास्त आनंदी आहे या गोष्टीसाठी की मी परत एकदा मला Zee मराठीवर काम करायची संधी मिळते. सो मजा तर येणार आहे.
वा वा वा. आणि हे खरंच आहे, झी सहजासहजी असं त्यांच्या आवडत्या लोकांना सोडत नाही, त्यांना पुन्हा पुन्हा बोलावून काम करत ठेवतच त्यांच्या बरोबर, बरोबर की नाही शर्मिला? करेक्ट आहे ना?
Yes, I agree.
<laughs> शर्मिला आणि मी तर त्याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. हा, हो, किशुताई पण आहेत त्याच्यामध्ये.
आम्ही असतोच.
हो, काही असेल ते अगदी म्हणजे कधीतरी कोणाच्या बारशा बिरशालाही आम्हाला बोलवतील, इतकं आमचं आणि त्यांचं घट्ट नातं आहे. वा, पण खूप छान. आणि सरांबरोबर सुद्धा हे बॉन्ड आहेच झी मराठीचं, बरोबर आहे की नाही?
आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे. माझी पहिली दुसरी मालिका जी होती आयुष्यातली, ऍक्च्युली पहिलीच म्हणूयात कारण दोन मालिका एकत्र सुरू झाल्या होत्या आणि चंदू सर तिथे डिरेक्टर होते आणि भारतीताई माझ्या पहिल्या मालिकेत होती आणि पहिल्या मालिकेपासून आता ही चौथी मालिका आहे.
अच्छा. हो.
तर ही अजून एक खास गोष्ट आहे माझ्यासाठी की दोन माणसं ज्यांच्या बरोबर मी प्रवास सुरू केला ती या मालिकेत सुद्धा माझ्या बरोबर आहेत.
वा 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 वा. मी आता तेच म्हणणार होतो पुढे. मी पण सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही दोघं जण स्थानापन्न व्हा, खूप मज्जा आली तुमच्यावर गप्पा मारून. आणि यानंतर आता तू उल्लेख केलास, बरोबर की नाही, की ही मालिका कशी ग्रँड आहे.